ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन आणि सायली आता एकत्र साजरी करणार मकर संक्रांत. तर कुसुमताई या सायलीला मुद्दाम चिडवत म्हणतात, त्यांना निमंत्रण दिलंय बरं का. सायलीला आता कळालेलं असतं की कुसुमताई या अर्जुनबद्दल बोलतायत, तरी पण ती गालातल्या गालात हसत म्हणते की कुणाला. तेव्हा कुसुमताई म्हणतात, उद्या संक्रांत साजरी करायला इथेच यायचं असं सांगितले तुझे यांना. हे ऐकून सायली ही खूप खुश होते. आता इकडे घरी अर्जुन ही खूप खुश असतो, कारण तो सायलीच्या घरी मकर संक्रांत सेलिब्रेट करण्यासाठी निघालेला असतो. पण त्याच वेळेला पूर्णा आजींची तब्येत अचानक खराब होते. अर्जुन पूर्णा आजीला विचारतो, आजी काय झालं? पूर्णा आजी म्हणतात, चक्कर आल्यासारखं होतंय आणि पोटातनं असं मळमळल्यासारखं होतंय. मग अर्जुन हा लगेच डॉक्टरांना फोन करतो. इकडे सायलीच्या चाळीमध्ये मकर संक्रांतीचं सेलिब्रेशन सुरू झालेलं असतं. सायलीचे डोळे फक्त अर्जुन येण्याकडेच लागलेले असतात. ती वाटच बघत असते की अर्जुन कधी येतोय. पण इकडे अर्जुन हा पूर्ण आजींची तब्येत खराब झाल्यामुळे अडकलेला असतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे आजी आता तर बरी होती, नाश्ता करत होती, अचानक काय झालं असेल तिला? तर आता पूर्ण आजींमुळे अर्जुनला सायलीकडे जाता येणार की नाही? तर आता अर्जुन हा कोणता ना कोणता तरी मार्ग काढेल सायलीच्या घरी जाऊन मकर संक्रांत सेलिब्रेट करण्याचा. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.